नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेची ई kyc केलेली आहे, आता अशा शेतकऱ्यांना एकत्र दोन हप्ते आता मिळणार आहेत. आता मित्रांनो, कोणकोणत्या शेतकऱ्यांना हे दोन हप्ते मिळणार आहे, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत आणि या योजनेसाठी कोणकोणते शेतकरी पात्र ठरणार आहेत व्हिडिओच्या माध्यमातून हे पण आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, महत्त्वाचा आणि फायदेशीर ठरणारा व्हिडिओ तुमच्यासाठी होणार शेतकरी मित्रांनो. तर चला, तुमचा जास्ती वेळ नाही घेता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही अजून पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला डेली पाहायला मिळतील. तर काय अपडेट आता मित्रांनो, पुढे जाणून घ्या आपण. शेतकरी मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी तुमच्यासाठी, कारण केंद्र सरकारची पीएम किसान सन्मान निधी योजना आणि महाराष्ट्र सरकारची नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्हीच्या पुढील हप्त्याची प्रतीक्षा करणाऱ्या सर्व पात्र शेतकरी बांधवांसाठी हे महत्त्वपूर्ण माहिती आहे. हप्ता कधी जमा होईल याबद्दलची सविस्तर आकडेवारी आणि संभाव्य कालावधी खालीलप्रमाणे स्पष्ट केलेली आहे. एक, पीएम किसान सन्मान निधी हप्त्याची सद्यस्थिती एकवीस हप्ता. केंद्र सरकारकडून प्रति चार महिन्याला दोन हजारचा एक हप्ता थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जातो. तपशील हप्त्याची माहिती. मागील हप्ता वीसवा हप्ता. मागील हप्ता जमा तारीख दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस. हप्त्याची वितरणातील नियम प्रति चार महिन्यांनी ऑगस्ट ते नोव्हेंबर. हप्त्यासाठी पूर्ण झालेले महिने ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर. संभाव्य पुढील हप्ता एकवीसवा डिसेंबर दोन हजार पंचवीसचा शेवटचा आठवडा. निष्कर्ष प्रति चार महिन्यांच्या नियमानुसार पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या अखेरीस किंवा जानेवारी जानेवारी दोन हजार चोवीसच्या सव्वीसच्या पहिल्या आठवड्यात जमा होण्याची शक्यता आहे. नोव्हेंबर किंवा डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात हप्ता येण्याची शक्यता कमी आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आता की आता जानेवारीच्या जानेवारी दोन हजार सव्वीसच्या पहिल्या आठवड्यात हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकवीसवा हप्ता जमा होऊ शकतो. दोन, नमो शेतकरी महासन्मान निधी हप्ताची स सद्यस्थिती आठवा हप्ता. महाराष्ट्र राज्य सरकारकडून पात्र शेतकऱ्यांना पी एम किसानच्या ए हप्त्यानंतर दोन हजारचा हप्ता दिला जातो. तपशील हप्त्याची माहिती. मागील हप्ता सातवा हप्ता. मागील हप्ता जमा तारीख नऊ डिसे नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस. हप्त्याच्या वितरणातील नियम प्रति चार महिन्यांनी सप्टेंबर ते डिसेंबर. हप्त्यासाठी पूर्ण झालेले महिने ऑक्टोबर. संभाव्य पुढील हप्ता आठवा हप्ता डिसेंबर दोन हजार पंचवीसचा शेवटचा आठवडा किंवा जानेवारीचा शेवट सव्वीसचा पहिला आठवडा. तीन, नमो शेतकरी निधी वितरणाची प्रक्रिया. पी एम पी एम किसान संबंधी किसानची संबंध नमो शेतकरी योजनेचा निधी वितरण पी एम किसान योजनेच्या नि निधी हस्तांत हस्तांतरणाशी जोडलेला आहे.
मित्रांनो, प्रथम चरण केंद्र सरकारकडून पी एम किसान योजनेचा हप्ता जमा होतो. दुसरा चरण, यानंतर राज्य सरकार महाराष्ट्र राज्यातील महाराष्ट्रातील पात्र लाभार्थ्यांची निधी मंजूर करते. यासाठी एक विशिष्ट शासन निर्णय जी आर के जारी केला जातो. वितरण तिसरा चरण, शासन निर्णय जी आर निघाल्यानंतर साधारणपणे सात ते आठ दिवसामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जातो. सारांश आणि महत्त्वाचा सल्ला. संभाव्य कालावधी पी एम किसान एकवीस हप्ता, नमो शेतकरी शेतकरीचा आठवा हप्ता दोन्ही डिसेंबर दोन हजार पंचवीसचा शेवटचा किंवा जानेवारीच्या दोन हजार चोवीसचा सव्वीसच्या पहिल्या आठवड्यात या दरम्यान येऊ शकतात. सल्ला, नोव्हेंबर डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात हप्ता येण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे लाभार्थी शेतकऱ्यांनी याबद्दल सतत विचारण किंवा कमेंट करणे सध्या टाळले. या यो योजनेबद्दल कोणतीही अधिकृत घोषणा किंवा महत्त्वपूर्ण अपडेट आल्यास त्वरित माहिती दिली जाईल. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये थांबूया आता.